लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती झाली नाही आणि ही युती नाही झाल्यामुळे अनेक नेत्यांनी, काँग्रेसमधल्या अनेक दलित नेत्यांनी बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांवरती वेगवेगळे आरोप केलेले आपल्याला दिसून येतात. आणि मग आता आपण जेव्हा पाहतोय आज सोशल मीडियामध्ये आणि मीडियामध्ये Varsha Gaikwad यांनी देखील बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला आणि बाळासाहेबांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्याचं दिसून येतंय. त्या म्हणतात की संविधान वाचवण्यासाठी आम्ही खरं तर लढत आहोत, संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढत आहोत आणि अशा प्रसंगी बाळासाहेब आंबेडकर आम्हाला पाठिंबा का देत नाहीत असा प्रश्न त्या करतात. परंतु या प्रश्नाच्या नंतर मात्र त्यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या प्रवक्त्यांनी आणि कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी वर्षाताई गायकवाड यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. नेमके ते प्रश्न काय आहेत आणि लोकसभेला युती का नाही झाली या पाठीमागचे सर्व जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. एकनाथजी गायकवाड यांच्या कन्या असलेल्या, माजी मंत्री असलेल्या Varsha Gaikwad यांना या महाविकास आघाडीमधल्या एक दलित नेत्या आहेत, दलित चेहरा आहे. आपण पाहतोय जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीचा काहीतरी वेगळा निर्णय होतो, मी वारंवार म्हणत असतो, तेव्हा तेव्हा मात्र महाराष्ट्रातल्या अनेक दलित नेत्यांना पुढे करण्याचं काम काँग्रेस आणि मित्रपक्ष करत असतात. आता आपण पाहतोय आजच मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये बोलत असताना Varsha Gaikwad असं म्हणतात की बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पाठिंबा का दिला नाही, आमच्यासोबत युती का केली नाही, कारण आम्ही संविधान वाचवणार होतो, आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी लढत होतो. जर आम्ही संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी लढत असू तर बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला पाठिंबा दिला पाहिजे. खरं तर आपल्या लक्षात येतं की ही जी भूमिका आहे Varsha Gaikwad यांची, ही भूमिका कुठेतरी वेगळा विचार मांडणारी आहे आणि कुठेतरी शंकास्पद ही भूमिका दिसून येते. बाळासाहेब आंबेडकर जर तुम्हाला पाठिंबा का देत नाही असा आपल्याला जर प्रश्न पडला असेल तर त्याच Varsha Gaikwadaंना प्रवक्त्यांनी आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आज सोशल मीडियामध्ये अनेक प्रश्न विचारले. त्या प्रश्नाची उत्तरं मात्र Varsha Gaikwad देतील का? खरं तर आपण पाहतोय की Varsha Gaikwad ज्या पक्षामध्ये काम करतात तो काँग्रेस पक्ष आणि त्यांचा इतिहास हा जगजाहीर आहे, हा आंबेडकरवाद्यांसमोर सर्वांना माहीत आहे. आंबेडकरवाद्यांचा आणि काँग्रेसचा एकूणच स्वातंत्र्याच्या काळापासून काँग्रेसचा व्यवहार हा आंबेडकरवाद्यांसोबत कसा राहिला हा देखील इतिहास जगजाहीर आहे. हा इतिहास Varsha Gaikwad यांना माहीत नसेल का, हा देखील प्रश्न आहे. म्हणजे या सर्व वर्षाताईंच्या भूमिकेवरती काही शंका यायला लागतात. खरं तर कुठल्याही पक्षामध्ये, प्रत्येक राजकीय पक्षामध्ये प्रत्येक समुदायाचे लोक काम करत असतात, परंतु बाळासाहेब आंबेडकरांच्या नव्या काही भूमिका जेव्हा समोर येतात तेव्हा तेव्हा मात्र प्रत्येक राजकीय पक्षातला विशेषतः दलित असलेला आणि काँग्रेसमध्ये असलेला एखादा नेता असतो किंवा दलित दलित नेता हा काँग्रेसमध्ये असतो आणि अशा काँग्रेसमधल्या दलित चेहऱ्याला पुढे करतात आणि पुढे करून बाळासाहेब आंबेडकरांसारख्या एखाद्या वेगळ्या भूमिका घेणाऱ्या नेत्यावरती टीका टिप्पणी करायला लावतात. आणि मग हीच भूमिका जेव्हा वर्षाताई गायकवाडांची आपल्याला दिसून येते, खरं तर या देशाचं संविधान बदलता येते का हा मोठा प्रश्न आहे. आणि कोणती लोकशाही वर्षाताई गायकवाड खरं तर वर्षाताई गायकवाड आणि त्यांचा पक्ष आणि त्यांचे जे काही नेते आहेत कोणती लोकशाही वाचवणार आहेत? आपण लोकशाही वाचवत नाही तर आपण खऱ्या अर्थानं घराणेशाही वाचवत आहात. खरं तर आपण काही प्रश्न आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून वर्षाताई गायकवाडांना विचारू. जेव्हा महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा दलित अत्याचार होतात, जेव्हा जेव्हा दलित बहुजन महिलांवरती अत्याचार होतात किंवा दलित पुरुषांवरती किंवा दलित मुलांवरती अत्याचार होतात, तेव्हा तेव्हा वर्षा गायकवाड सारखे अनेक नेते काँग्रेस आणि इतर पक्षांमध्ये असतात. त्या पक्षातले नेते या प्रकरणावर काय भूमिका घेतात? खैरलांजी सारखं प्रकरण झालं तेव्हा महाराष्ट्रामध्ये याच काँग्रेसचं आणि राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती, तेव्हा मात्र त्या गावला आदर्श गाव पुरस्कार देण्याचं काम यांचंही पाप आहे, त्यांनी आदर्श गाव पुरस्कार त्या खैरलांजी गावला दिला. याच्यावरती वर्षाताई गायकवाड काय बोलणार आहेत? ही प्रश्न आहेत. सोबतच कोणती लोकशाही आपण वाचवत आहात? वर्षाताई गायकवाड, आपण लोकशाही नाही तर आपण घराणेशाही वाचवत आहात. कारण आपल्या सर्व बोलण्यातून कुठेतरी एक वेगळा वास येतोय, कारण आपली भूमिका जी आहे ही संशयास्पद आहे. मग हे प्रश्न काय आहेत? हे झाले आपले प्रश्न, परंतु वंचित बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी काही प्रश्न त्यांना विचारले आहेत. तर पहिला प्रश्न असा आहे की त्यांचे प्रवक्ते असं म्हणतात की महाविकास आघाडीसोबत आमची युती नाही झाली, परंतु आम्ही त्यांच्या त्यांचे नेते मल्लिकार्जुन खरगे यांना बाळासाहेबांनी पत्र लिहिलं आणि सात जागेवरती पाठिंबा देण्याचं जाहीर केलं आणि ही भूमिका देखील मांडली, तसा पत्रव्यवहार देखील केला. त्याच्यानंतर नागपूर असेल, कोल्हापूर असेल किंवा बारामती असेल अशा ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला, परंतु बाळासाहेब आंबेडकरांच्या अकोल्यामध्ये मात्र त्यांना काँग्रेसनं पाठिंबा का दिला नाही याचं उत्तर मात्र वर्षाताई गायकवाड देऊ शकत नाहीत. त्यांना हा प्रश्न खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विचारलेला आहे. हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचे नेते त्यांना विचारतात की संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां आंबेडकरांचं नाव घेऊन संविधान वाचवण्यासाठी, लोकशाही वाचवण्यासाठी असं आपण आपला पक्ष काम करत आहे असं म्हणून तुम्ही दलितांची मते घेतली, परंतु त्याच निवडणुकीनंतर आपण जेव्हा पाहतो या लोकसभेच्या निवडणुकीनंतर आज ज्या पद्धतीने आठ ते दहा आमदारांनी ज्या पद्धतीने महायुतीला मते दिली त्याच्यावर मात्र तुमच्या पक्षानं काय ऍक्शन घेतली असा देखील प्रश्न ते करतात. महायुतीला मते देणाऱ्या त्या आठ ते दहा आमदारांवर काही आपण कारवाई केली का? मग त्यांना छुपा पाठिंबा आपण महायुतीला का दिला? तुमच्या आणि काही भाजपचे काही संबंध आहेत का? असा देखील प्रश्न खरं तर हे वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते मांडतात. पुढे वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते असं म्हणतात की वर्षाताई, आपला आणि भाजपचा काय मधुर संबंध आहे का आम्हाला कळू द्या, कारण आपण जेव्हा पाहतो वर्षाताई महाविकास आघाडीच्या बैठका होतात त्या बैठकाला आपण देखील उपस्थित होतात, परंतु त्या ठिकाणी मात्र त्या बैठकीमध्ये आपण बऱ्याच वेळा तुम्ही जी भूमिका आहे ती भूमिका एका टोकन सारखी आपण घेतलेली आहे, एक टोकन चेहरा म्हणून घेतलेली आहे, परंतु विविध बैठकांमध्ये वर्षाताई गायकवाड आपण काहीच बोलला नाहीत. नेमकं टोकन टोकन चेहऱ्याची भूमिका आम्ही घेऊन जगावे असं आपल्याला वाटतं का, याबद्दल आपल्याला काय वाटते, असा देखील प्रश्न खरं तर या वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते वर्षाताई गायकवाडांना विचारतात. पुढचा प्रश्न वर्षाताईंना असा विचारतात की प्रश्न चौथा असा आहे की तुमच्या नावावर जो शिक्षक भरती घोटाळा होता त्या घोटाळ्याची चौकशी सुरू होती, ती अचानक चौकशी बंद का झाली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती चौकशी थांबवली का किंवा भाजपने चौकशी थांबवली का, याचं काय झालं, त्या शिक्षक भरती घोटाळ्याचं काय झालं, याचा देखील आपण उत्तर द्यावं असं वंचित बहुजन आघाडीने म्हटलेलं आहे. पाचवा आणि शेवटचा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचे नेते विचारतात की आज आपण पाहतोय ज्या पद्धतीने वर्षाताई म्हणतायत की आम्ही संविधान वाचवण्यासाठी, दलितांचं आरक्षण वाचवण्यासाठी, दलितांचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी, एकूणच लोकशाही वाचवण्यासाठी महाविकास आघाडी झगडत आहे. अशा प्रसंगी जेव्हा एस सी एस टीच्या संदर्भाने क्रिमिलेअर लागू होण्याची जी काही भूमिका येते किंवा सर्वोच्च न्यायालय निकाल देते, त्या निकालाच्या नंतर ज्या राज्यांनी अर्थात कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, यांनी हा क्रिमिलेअर क्रिमिलेअर लागू करण्यासाठी जी भूमिका घेतलेली आहे, या भूमिकेवर याच महाविकास आघाडीची काय भूमिका आहे हे देखील वर्षाताईंनी आणि त्यांच्या नेत्यांनी खरं त्यांच्या आकांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. एकूणच काय तर वर्षाताईंना या सर्व पाचही प्रश्नांच्या माध्यमातून साधे प्रश्न आहेत आणि या साध्या प्रश्नांची उत्तर मात्र वर्षाताई देऊ शकत नाहीत. कारण का देऊ शकत नाहीत, कारण वारंवार मी याच्या आधी म्हटलं होतं, स्वातंत्र्याच्या काळापासून काँग्रेसचा येथल्या दलितांसोबत, आंबेडकरवाद्यांसोबत असलेला व्यवहार हा जगजाहीर आहे आणि म्हणून वर्षाताई गायकवाड ह्या काहीच उत्तर देऊ शकत नाहीत. कारण आज आपण पाहतोय वर्षाताई गायकवाड खरं तर काल बाबासाहेबांचा पराभव करणाऱ्या दलित नेत्यांच्या खरं तर त्या पावलावर पाऊल टाकणाऱ्या नेत्या आहेत आणि म्हणून वर्षाताई गायकवाड या कुठल्याच प्रश्नाचं, या वंचित बहुजन आघाडीच्या पाच प्रश्नांचं आणि आपल्याही प्रश्नांचं त्या उत्तर देऊ शकत नाहीत हे मात्र सिद्ध होतंय. कारण वर्षाताई गायकवाड ह्या भलेही दलित असतील, भलेही दलित चेहरा असतील, भलेही ते आपले असतील, परंतु त्या ज्यांचा प्रवक्ता म्हणून काम करत आहेत त्या काँग्रेसच्या खऱ्या अर्थानं बाजू मांडत आहेत आणि ती काँग्रेस कधीच इथल्या दलितांना न्याय देऊ शकत नाही आणि दिलेलाही नाही, हे वारंवार दिसून आलेलं आहे. धन्यवाद.